सेनगाव तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या वतीने सेनगाव तहसीलवर विविध मागण्यांसाठी वाजत गाजत बैलगाडी मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जय जवान, शेतकरी एकजुटीचा, सोयाबीनला हमी भाव.
सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्यावा, तसेच कापसाला बारा हजार रुपये भाव द्यावा, तुरीला बारा हजार रुपये भाव देण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सेनगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा आणि पीक विम्याची रक्कम त्वरित देण्यात यावी या मागण्या देखील शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आल्या होत्या. यावेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते बैलगाड्यांसहित सेनगाव तहसील कार्यालयावर धडकले होते.
पण एकही राजकीय नेता त्यावरती बोलायला करत नाही. प्रत्येकजण स्वतःचं घर भरण्यामध्ये व्यस्त आहेत आणि शेतकऱ्याचा आक्रोश बघायला कोणी तयार नाही. शेतकऱ्याचा हा आक्रोश तुम्ही बघायला गेलं तर हा शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही आहे, त्यांना कोणत्या प्रकारच्या सुविधा मिळत नाही. त्यामुळे हा शेतकऱ्याचा आक्रोश घेऊन ही सर्व शेतकरी आज रस्त्यावर उतरले. सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला अनुदान मिळालं पाहिजे. या मागणीसाठी हे सर्व शेतकरी खंबीर आज कठोर होऊन याच रस्त्यावरती उतरलेले आहेत.
यानंतर या ठिकाणी आजचं हे आमचं प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन असेल. या ठिकाणी आजची सक्रात असल्यामुळं आम्ही शासनाच्या कानावर ह्या मागण्या टाकल्या, परंतु या ठिकाणी यानंतरचं जे आमचं आंदोलन असेल एकदम उग्र स्वरूपाचं असेल आणि त्याचं व्यवस्थित नियोजन केलं जाईल पूर्ण तालुक्यामध्ये. सन्माननीय आमदार साहेबांनी आम्हाला जे या ठिकाणी एक चॉकलेट दिलं की तुमचा आपला तालुका दुष्काळ सदृश केला आणि कलेक्टर साहेबासोबत आम्ही संपर्क केला तर कलेक्टर साहेब म्हणतात की या ठिकाणी आपल्याला आर्थिक म्हणजे हे बजेट कमी पडायला. या दोघांच्या या शासनाच्या अवमेळामुळे माझा शेतकरी बाप या ठिकाणी मरणाची वाट पाहत आहे. आमची दिवाळीसुद्धा अशीच गेलेली आहे आणि सक्रातसुद्धा यांनी अशीच घाली. परंतु आम्ही हिंदू संस्कृतीतून पुढे आलेले माणसं, आम्ही आज सक्रात आहे या मुद्द्यामुळे या ठिकाणी फक्त प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलं आहे. यानंतरचं आंदोलन आम्ही आमच्या बैलगाड्या, लेकरं बाळं सगळे मायबापा आम्ही सगळे या ठिकाणी तहसील प्रशासनामध्ये येऊन बसू, याची शासनाने दखल घ्यावी. आणि सन्माननीय खासदार साहेबाला सुद्धा या ठिकाणी या सांगायचं मला की खासदार साहेब, आम्हाला तुम्ही लिगो आणून दिला, या लिगोमध्ये मला सांगायचं की आमच्या सेनगाव तालुक्यामधला एकही इथल्या एकही शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी सर्व्हिसला लागला नाही. आम्हाला लिगोची गरज नाही, फक्त आमच्या कापसाला आणि आमच्या सोयाबीनला खर्चाच्या आधारावर हमी भाव द्या.
Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.